महाराष्ट्राचे आराध्य दैवत पंढरपूर येथील विठ्ठल मूर्तीचे संवर्धन करण्यासाठी थी, गर्भगृहातील ग्रॅनाईट फरशी काढण्याचा निर्णय घेण्यात आला आहे यामध्ये पुढील तीन महिने विठ्ठलाचे दररोज केवळ पाच तास मुखदर्शन सुरू असणार आहे इतर वेळी मात्र दर्शन पूर्णतः बंद राहणार अशी माहिती मंदिर समितीचे अध्यक्ष जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली आहे महाराष्ट्रातील पदस्पर्श दर्शन होणारे पंढरपूर हे एकमेव देवस्थान असून आता मात्र विठ्ठलाच्या पदस्पर्शाचे दर्शन काही दिवस भक्तांना करता येणार नाही विठ्ठलाच्या मूर्ती संरक्षणासाठी बुलेटप्रूफ काचेचे संरक्षण कवच निर्माण करण्यात येणार आहे मंदिरातील आणि खास करून विठ्ठलाच्या गर्भगृहातील बदल करण्यासाठी पंधरा मार्चपासून पुढील काळात हे काम सुरू असणार आहे साधारण पंचेचाळीस दिवसाचा जरी कालावधी लागत असला तरी ऐनवेळी एन येणाऱ्या अडचणी लक्षात घेता पाच जून पर्यंत मंदिराचे सर्व काम पूर्ण होणार आहे त्यामुळे आता भाविकांना तीस फुटावरून मुखदर्शन करावे लागणार आहे तर पुढील पंचेचाळीस दिवस मूर्ती संवर्धनासाठी भाविकांना आता पदस्पर्श दर्शन करता येणार नाही यामध्ये येणाऱ्या चैत्री यात्रा कालावधीत भाविकांना पूर्ण वेळ मुखदर्शन मिळणार आहे पंधरा मार्च पासून काम सुरू होणार दोन दिवस चांदी काढण्याचे काम आहे आणि सतरा मार्च पासून गर्भगृहाचे काम सुरू होणार त्यामध्ये जसा पुरातत्व विभागचे अधिकारी सांगितले पूर्ण आम्ही जतनाने ते रेनोवेशन करणार कुठल्याही प्रकारच्या नित्योपचारामध्ये कुठल्याही प्रकारच्या बाधा येणार नाही पाच वाजे सकाळी पाच वाजे पासून अकरा वाजेपर्यंत मुखदर्शन सुरू राहील प्रत्येक दिवशी आमच्या असा एक नियोजन आहे की डेड महिन्यामध्ये पूर्ण काम झाला पाहिजे ब मेन आमची काळजी हो होती होती मूर्तीबद्दल ते आम्ही डबल लेअर ऑफ अनब्रेकेबल बुलेट प्रूफ ग् ग्लास आम्ही ठेवणार त्या त्या ठिकाणी आणि एक कॅमेरा पण लावणार ते कॅमेरावरून आम्ही फिट बाहेर स्क्रीनवर दे स्क्रीनवर देणार आणि जे श्रद्धालू आहेत त्यांना स्क्रीनवर विठ्ठल भगवानची मूर्ती पण दिसेल आणि यावेळी आम्ही एक असं पण योजन केलं आहे की जे सँड ब्लास्टिंगवरून जे धूळ वूड उडणार त्यासाठी आम्ही वॅक्युम चिमणी पण सेटअप केलं आहे की पूर्ण जे धूळ आहे ते बाहेर गेलं पाहिजे आणि लोक जे मुखदर्शनसाठी येत आहे त्यांना खूप एकदम चांगल्या पद्धतीने सर्व दिसला आला पाहिजे नियोजन आहे आमची पूर्ण प्रयत्न आहे की दीड महिन्यामध्ये कम्प्लीट झालं पाहिजे दर्शन बंद तुमच्या पाच पाच नाही मी वेळ दे दे। सांगून देतो पाच वाजेपासून सकाळी पाच वाजते वाजेपासून पोणे अकरा वाजेपर्यंत दर्शन चालू राहील आणि पंधरा मार्च जेव्हा काम सुरू होणार त्या दिवशीपासून हे तुमच्या टायमिंग सेट होईल जिथून आहे तिथून आहे तिथून तिथून असणार जिथे आता जे जिथून तुम्ही घेत आहे ना तिथूनच आहे बिल्डर आणि इंजिनियर सुनील हातेकर यांच्या विशेष प्रयत्नांनी दोनशे अडतीस लक्झरियस फ्लॅट भव्य टाउनशिप पवन पार्क आपल्या बजेट मधील भव्य टाउनशिप मध्ये स्वतःच्या घराचे स्वप्न साकार करा वेधशाळेच्या मागे न्यू तापडिया नगर अकोला टू एच के लक्झरियस फ्लॅट रेडी पोजेशन मध्ये लो क्लास प्रोजेक्ट विथ हाय क्लास फीचर्स अँड पूर्ण टाउनशिप ला वॉल व एकाच गेट मधून प्रवेश कॉन्क्रीट रोड स्ट्रीट लाइट्स प्रशस्त गार्डन वॉकिंग ट्रॅक ओपन जिम लहान मुलांची खेळणी सर्व रूम मध्ये कटने मार्बल व ग्रेनाइट किचन उटा आकर्षक किचन ट्रॉली डायनिंग टेबल आरो वॉटर प्युरिफायर लाइट्स आणि कर्टन ॲल्युमिनियम थ्री ट्रॅक खिडक्या प्रीमियम दरवाजे बाथरूम मध्ये साइज सोफा सेट आणि फुल फर्निचर ब्रँडेड सीपीव्हीसी सी प्लंबिंग फिटिंग दोन सामान्य बोरवेल आणि टेरेस वर सत्तर हजार लिटर क्षमतेची पाण्याची टाकी टू व्हीलर आणि फोर व्हीलर पार्किंग नियमानुसार तळघरात पाण्याची आर सी सी टाकी लिफ्ट बोरवेल आदींसाठी सोलर यंत्रणा व अजूनही बरेच काही अधिक माहितीसाठी संपर्क सिद्धांत सुनील हातेकर एकोणनव्वद त्र्याऐंशी अकरा एक्कावन्न बत्तीस साईट व्हिजिट करीता क्यू आर कोड स्कॅन करा